आरक्षण नको संरक्षण द्या, स्त्री सन्मान पुरुष भान, लाडकी बहीण म्हणू नका, फक्त सत्कार नको, थांबवा साहेब आमच्यावर होणारे बलात्कार. हा विषय मांडताना मी थोरवे सानिका आपणा सर्वांना नमस्कार करते. तुम्ही सांगा मित्रांनो, आता कुठून सुरुवात करू? जिने तुम्हाला जन्म दिला त्या तुमच्या मातेपासून सुरुवात करू की या मनगटावर राखी बांधणाऱ्या तुमच्या बहिणीपासून सुरुवात करू? तुम्ही जिच्यावर प्रेम करता त्या तुमच्या प्रियसीपासून सुरुवात करू की कोलकाता येथे त्या नराधमाच्या वासनेला बळी पडलेल्या त्या डॉक्टर भगिनीपासून सुरुवात करू? पाश्चात्य संस्कृतीच्या तालावर नाचणाऱ्या बॉलिवूडच्या हिरोईन पासून सुरुवात करू की भारतीय संस्कृतीचा ठेवा जतन करूनही वेश्या ठरवल्या गेलेल्या लोकनाट्य मंडळातील नृत्यांगनापासून सुरुवात करू? 21व्या शतकाची भाषा बोलत असताना, भारत महासत्तेचे स्वप्न पाहत असताना एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या जोरावर करलो दुनिया मुट्ठी में म्हणणाऱ्या आणि दुसरीकडे कोठो कोठो जुलुमाला बळी पडणाऱ्या माझ्या माय भगिनीपासून सुरुवात करू की हृदय अमृत नयनी पाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी असे म्हणून आयुष्यभर धुण्याच्या ओट्यासमोर बसून बांगड्या फोडणाऱ्या माझ्या भगिनीपासून सुरुवात करू की माझ्या मैत्रिणीपासून सुरुवात करू? स्त्री सन्मान करताना पुरुषांनी भान ठेवावे. मी माझा स्वतःचा विचार बाजूला ठेवते, स्वतःचं अस्तित्व बाजूला ठेवते आणि चार भिंतींच्या पलीकडे समाजामध्ये वावरणाऱ्या माझ्या भगिनींकडे पाहते. त्यावेळी मला दिसतो स्त्रीवर झालेला अन्याय, अत्याचार, तिच्यावर होणारे पाशवी बलात्कार, हुंड्यासाठी घेतलेले बळी, तिची क्षणोक्षणी होणारी विटंबना आणि ही स्त्री जातीची अवहेलना पाहिल्यानंतर माझं अंतर्मन कळत नकळत म्हणते, आरक्षण नको संरक्षण हवं आहे. अहो, ज्या देशामध्ये एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीला जन्म देण्याचा हक्क नाही, तेथे तिच्या कोणत्या आव्हानाबद्दल आपण चर्चा करणार आहोत? छोट्या कुटुंबाचा आग्रह धरणारी स्त्री जेव्हा गर्भपात करण्यास तयार होते तेव्हा मनात विचार येतो, तिची संवेदनशीलता कोठे हरवली आहे? स्त्रीचं हृदय हे प्रेमाने ओथंबलेलं आहे, कारुण्याने ओतप्रोत झालेलं आहे, पावित्र्याचं आणि शुद्धतेचं आनंदरूप आहे असे म्हटले जाते. पण तीच आई आपल्या हाडामासाच्या मुलीची खाटीक होऊ शकते, हे तिने 21व्या शतकात नव्याने सिद्ध केलं आहे. आजही मुलाचा जन्म झालेल्या घरामध्ये सुखवास आपल्याला अनुभवायला भेटतो, तर दुसरीकडे मुलीचा जन्म आज सुद्धा कुटुंबात पाल चुकविण्यासारखी परिस्थिती निर्माण करतो. म्हणूनच सखे, तुझी मानसिकता बदलण्याची गरज आहे. 21व्या शतकातील स्त्रियांपुढे सर्वात मोठे आव्हान कोणते असेल तर ते म्हणजे स्वतःचा सन्मान करायला शिकणे, स्वतःच्या स्त्रीत्वाचा आदर करणे आणि खंबीर बनून या धगधगत्या युगासमोर जाणे आणि या अत्याचारापासून स्वतःला सोडवून घेणे.
कारण जे भूतकाळात घडले तेच आता पुन्हा वर्तमानातही घडत आहे. आजही द्रौपदीचे वस्त्रहरण चालूच आहे. संपूर्ण समाज कौरवांनी जिंकला आहे. पांडव माना खाली घालून बसले आहेत. म्हणूनच सखे, तुझी आत्मशक्ती जागृत कर. तुझी आत्मशक्ती हाच तुझा खरा अलंकार आहे. कापून काढ त्या धारदार काचांनी अन्याय करणाऱ्यांचे मनगट, कारण आजपर्यंत तुला फक्त सजविलं गेलंय. अलंकार, सौंदर्य, देवत्व यात तुला बंदिस्त केलंय. त्यातच तुझं दास्यत्व दडलंय. संस्कृतीच्या नावावर पुत्रवती, सतीवत, त्यागीपणा याचे ओझे लादून तू त्या गौरवास्पद प्रतिमेत अडकताना दिसते आहेस. स्वातंत्र्यापेक्षा गुलामगिरीत आनंद मानणाऱ्या स्त्रिया अधिक असतात, कारण गुलामगिरीत सुरक्षितता असते, पण त्याचबरोबर खुजेपण असते, दास्यत्व असते, अपमान असतो, विटंबना असते. म्हणूनच तर सौ, कुमारी, श्रीमती सारख्या उपाधींची सवय स्त्रीचे पुरुषांपेक्षा असणारे अस्तित्व अधोरेखित करते. लग्ना अगोदर ती स्त्री कुमारी, लग्नानंतर तीच स्त्री सौभाग्यवती आणि विधवा असल्यास श्रीमती लिहिलं जातं. काय गरज आहे समाजापुढे स्वतःच्या चारित्र्याची चिरफाड करायची, स्वतःचे पुरुषांपेक्षा असलेले अस्तित्व क्षणोक्षणी सिद्ध करण्याची? गुलामीचं लक्षण असणारं मंगळसूत्र गळ्यात का घालावं? ही सर्व बंधनांची जोखड स्त्रियांसाठीच का असते? लग्नानंतर पाय वाकडा पडू नये म्हणून देखील पायात बेड्या स्त्रीनेच का घालायच्या? एखाद्या शारीरिक बलात्काराच्या आघातानंतर तशाच पद्धतीचा मानसिक आघात तिला न्यायालयात सहन करावा लागतो. तेच तेच प्रश्न विचारून त्याच त्याच दुखण्यातून, वेदनेतून पुन्हा पुन्हा जायला लागते. म्हणजेच दुसरा तो बलात्कारच नाही का? समोर बलात्कार होत असताना प्रत्यक्ष पाहणाऱ्या एकाच्याही रक्ताला उकळ्या का फुटत नाहीत? म्हणूनच सखे, दुसरा मदतीला येईल ही आशा सोडून दे. अश्रू ढाळून उपयोग नाही, कारण लोकशाहीच्या या युगात अश्रूंचे मोल संपले आहे. आणि म्हणूनच सांगते, ढाळू नकोस अश्रू, पुसणार नाही कोणी. ढाळू नकोस अश्रू, पुसणार नाही कोणी. ही हाक यातनांची ऐकणार नाही कोणी. ही हाक यातनांची ऐकणार नाही कोणी. जीवनात जगण्याचे मार्ग जरी खुंटले ग, तुझ्याच देवतांनी तुलाच लुटले ग, तुझ्याच देवतांनी तुलाच लुटले ग. म्हणूनच अश्रूंना बांध घाल. आज राजेशाहीचं युग संपून लोकशाहीच्या प्रगत युगात द्रौपदीचा आकांत आजही कानावर पडतो आणि हाच पडू नये यासाठी तुलाच तुझ्यासाठी उभे राहावे लागेल. आजही शोषण आणि लाचारी याचं नित्य दर्शन घडावं हा आमच्या आधुनिक प्रगतीचा, ज्ञानाचा, धर्माचा आणि संस्कृतीचा पराभव आहे. पण आम्हाला स्त्रियांच्या हत्याची इतकी सवय झाली आहे की क्रिकेटमधल्या रणसंख्येप्रमाणे आपण निर्विकारपणे ती मोजत असतो. स्त्रिया बलात्कार होईल, अगर होऊ शकतो या भीतीने व त्यांच्या दडपणाखाली स्वातंत्र्य सोडून भीत भीत जगत आहेत.
म्हणूनच स्त्रीचे स्वातंत्र्य हिरावून घेऊन तिची राजकीय सामाजिक पिळवणूक करून तिला गुलाम बनविण्यासाठी व गुलामासारखे वागविण्यासाठी पुरुषाने शोधून काढलेले हे महाभयंकर शस्त्र आहे. बऱ्याच वेळेला स्त्रीला इच्छा नसतानाही गुलामी पत्करावी लागते, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहुतेक स्त्रियांचे असलेले आर्थिक पारतंत्र्य होय. तळ्याकाठचं गवत तळ्याशी सलगीनच वागतं, कारण त्याला जगण्यासाठी तळ्यातलंच पाणी लागतं. आणि हीच स्त्री गुलामीच्या खरीखुरी मेख आहे. यक्ष प्रश्न आहेत. म्हणूनच सखे जागृत हो, स्वतःलाच जागृत कर. आपल्याला स्त्री दाक्षिण्यत्व नको, मेहरबानी नको. देवी म्हणून स्त्रीची पूजा करण्याची काहीच गरज नाही, कारण स्त्री ही देवी नाही, दासी तर नाहीच नाही. ती आहे फक्त माणूस, फक्त आणि फक्त माणूसच. तिला हवे आहेत अधिकार, तिला हवं आहे स्वातंत्र्य. अधिकाराचा उपयोग करण्यासाठी मिळवायचं आहे सामर्थ्य. यालाच म्हणतात सक्षमीकरण, यालाच म्हणतात सबलीकरण. मैत्रिणींनो, रात वैऱ्याची आहे. जागतिकीकरणाचं वारं वेगाने वाहू लागलंय. विवाह संस्था मोडकळीस येऊ लागल्या आहेत. स्त्री सक्षम झाली तर तिचा वरचढपणा जुमानायला पुरुष तयार होत नाही आणि सहनशक्तीची जाणीव झालेली स्त्री दबून राहायला शिकत नाही. मला हवे ते जर मिळणार नाही तर त्यातून निर्माण होईल स्पर्धा, संघर्ष, contract marriage, love in relationship यासारख्या पद्धतीचा शिरकाव होत आहे. किरण बेदी, कल्पना चावला, अंजली वेद पाठक यासारख्या काही मोजक्याच तारका आकाशात चमचमल्या. तुमची लाडकी बहीण योजना, महिला मेळावे, महिला सबलीकरण साजरे करून काहीच उपयोग नाही, कारण आचरण महत्त्वाचं आहे. सखे, स्वतःचा सन्मान कर, कधीच स्वतःला कमजोर समजू नकोस. तुझा जन्म फक्त त्यागासाठी नाही तर अधिकारांसाठीही झाला आहे. कौरवांच्या राज्यात आपल्या मदतीला कोणी येईल ही अपेक्षा धरणेही चुकीचे आहे. तेव्हा आपण आपल्याला सबल बनूया. एकीवर अन्याय होईल तेव्हा हजार जणी रस्त्यावर आल्या पाहिजेत. तिचे दुःख ते माझे दुःख असे मानले पाहिजे. परवा रिंकू पाटील, आज अमृता देशपांडे, काल नीता हेंद्रे गेली आणि आता बदलापूरच्या कळीला उमलण्याआधीच कुस्करून टाकले. कदाचित उद्या तू असशील, मी असेल. म्हणूनच आपण एकत्र येऊयात. अन्याय कोणावरही होऊ, सर्वजणी तिला धीर देऊयात, खंबीर साथ देऊयात. आजच्या राज्यकर्त्यांना विनंती करते की तुमच्या लाडक्या बहिणीला वंदन नको, अभिनंदन नको. तुमची लखपती दिदी होण्याचे स्वप्न त्यांचे मुळीच नाही. आरक्षण नको, संरक्षण द्या. लाडकी बहीण म्हणू नको, फक्त सत्कार थांबवा साहेब. आमच्यावर होणारे बलात्कार नाही तर ही दुर्गा नवचंडी रस्त्यावर येईल, भर चौकात अत्याचार करणाऱ्या नराधमांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच या गोष्टीची राज्य सरकार आणि केंद्र सरकारने दखल घेणं अत्यंत गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्दाला पूर्णविराम देते. धन्यवाद. जय हिंद.